जालन्यात अनुदान वाटप घोटाळ्यात कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झाल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून स्वागत. दोषी कर्मचाऱ्यांना तात्काळ अटक करून रक्कम वसूल करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. आज दिनांक वीस रोजी बुधवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळ्यात अठ्ठावीस कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जालन्यातील वडीगोद्री इथं फटाके फोडून स्वागत केलंय. घनसावंगी आणि अंबड तालुक्यात शेतकऱ्यांचं अनुदान कर्मचाऱ्यांनीच लाटल्याचं उघडकीस आलं होतं. या प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं होतं. आता अठ्ठावीस कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले, मात्र अद्याप अठ्ठेचाळीस जणांवर गुन्हे दाखल होणं बाकी आहे. त्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, दोषी कर्मचाऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून अपहरित रक्कम वसूल करावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Jalna जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यामध्ये शहात्तर दोषी कर्मचारी आणि अधिकारी हे दोषी आढळले होते. या दोषी अधिकाऱ्यापैकी एकवीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. काल अंबड उपविभागीय अधिकारी यांच्या वतीनं अंबड पोलीस ठाण्यात अठ्ठावीस कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यातील आंब घनसावंगी तालुक्यातील अठ्ठेचाळीस कर्मचाऱ्यावर अद्यापही गुन्हा दाखल होणं बाकी आहे. स्वाभिमानीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं प्रशासनाला झोकावं लागलं आणि हे गुन्हे दाखल करावे लागले. स्वाभिमानीच्या वतीनं आम्ही माननीय उच्च न्यायालयात या विरोधात याचिका दाखल करणार होतो. त्या दबावामुळेच आज प्रशासनाने या दोषी तलाठी आणि कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. यांना तात्काळ आता अटक झाली पाहिजे आणि त्यांच्याकडून अपहरित झालेल्या रकमा वसूल कराव्यात, हीच आमची या शासनाला शासनाकडे मागणी आहे.
अधिकाऱ्यावर आज गु- गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यांनी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या पोटचे असून यांनी मधात पैसे खाल्ले. यांना बडतर्फ तर कराच करा, पण यांच्याकडून जे प- पैसे अं, घेतलेले आहेत ते वसूल करून परत शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावं, ही मला शासनाची अं, विनंती करायची आहे.
अंबड तालुक्यातील हे नुक अतिवृष्टीचे नुक नुकसान घोटाळ्यात जे कर्मचाऱ्यावर जे घोटाळे केले त्यांच्यावर गुन्हे दाखल चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि सातत्याने हे घोटाळे करीत राहते, जेणेकरून शासन या शेतकऱ्यांना अनुदान देतं आणि मधीच सगळे अधिकारी लोक शेतकऱ्यापर्यंत पुढे येऊन देत नाही. त्याची शासनाने अजून दखल घ्यायला पाहिजे.
हां.
हे काय अतिवृष्टीचं जे काय समजा तलाठ्याने घोटाळे घातले, यायला कधीच घेऊ नका का आम्हाला. हे हमेशाच घोटाळे घालतात आम्हाला. पंचनामे पुन्हा पाच बार होते आणि एक बार पैसे येत नाही. याचा जसं विचार करा. आता नुकसान झाली आमची, सर पाऊस पडलाय आणि असे घोटाळ्या घालणाऱ्याला काहीतरी पावबंद करायला पाहिजे सरकारने, का मनमानीच द्यायची? तसं व्हायला नाही पाहिजे. शेतकऱ्याची फसवणूक होती यांनी, असं आमचं शेतकऱ्याची काळजीने दखल घ्यायला पाहिजे. आणि आता अजून नुकसान भरपाईचं जसं काहीतरी पंचनामे व्हायला पाहिजे.
नाव.
नाव भारत उंडे.